नमस्कार, आपले बदलापूरमध्ये मी श्रद्धा तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून खरं तर घरातील वातावरण आपल्या मुलांसाठी, विद्यार्थ्यांसाठी, शाळेतील वातावरण किंवा मित्रमंडळींसोबत असतानाचं वातावरण कशा पद्धतीचं असणं गरजेचं आहे यावरती विशेष चर्चा करणार आहोत. आणि या चर्चेमध्ये पुन्हा एकदा आपल्यासोबत सहभागी झालेले आहेत डॉक्टर अमरेंद्र चितळे सर आणि सेंट अँथोनी शाळेच्या माध्यमातून खरं तर या व्हिडिओचं आपण प्रसारण करतोय. आपण अधिक माहिती घेणार आहोत. आपल्यासोबत डॉक्टर अमरेंद्र चितळे सर असणार आहेत. सर, काय सांगाल, वातावरण माझ्या मते खूप महत्त्वाचं असतं आणि बोलतो ना की महत्त्वपूर्ण भूमिका असते आणि त्याच्यावरती सगळं काही ठरलेलं असतं, मुलांचं वागणं सगळं. काय वाटतं, कशा पद्धतीचं असावं?
आत्ताच्या ज्या म्हणजे जनरल जे मी एक स्टॅटिस्टिक्स जे बघतोय की मोठे झाल्यानंतर ॲडल्ट्स जे असतात त्यांच्यामध्ये समजा काही मेंटल इश्यूज समजा काही असतील, अगदी अँगर इश्यूज म्हणा, grief issues, hurt issues, guilt issues, असं काही समजा इमोशनल कुठलेही इश्यूज असतील तर त्याचं जे एक रूट कॉज असतं ते रूट कॉज ॲक्च्युली त्यांच्या चाइल्डहूडमध्ये असतं कुठेतरी, की लहानपणी काहीतरी झालेलं असतं. बरं, आता एन्व्हायरमेंट समजा आपण म्हटलं, वातावरण समजा आपण म्हटलं तर कुठली कुठली वातावरण आहेत म्हणजे मुलाच्या आयुष्यामध्ये. एक घरचं आहे, एक शाळेतलं आहे, एक जेव्हा मूल संध्याकाळी खेळायला जातं कुठे समजा ग्राउंडवरती जात असेल किंवा कुठलं तरी कोचिंगला वगैरे जात असेल तिकडचं असतं, ट्युशनचं असतं. आणि कधी समजा घरी समजा काही गेस्ट्स वगैरे आले, ओके, तर मग ते एक आणखीन एक वेगळं वातावरण असतं. परत वेकेशनला कुठे गेले तर ते एक आणखीन एक एन्व्हायरमेंट असतं. तर पेरेंट्सना आणि टीचर्सना हे फार इम्पॉर्टंट आहे की त्यांना हे समजायला पाहिजे की काही झालं तरी म्हणजे तुमच्या आपसात किती जरी वाद असले तरीसुद्धा घरी पॉझिटिव्हिटी असली पाहिजे, म्हणजे ऑप्टिमिझम असलं पाहिजे. समजा घरीच समजा निगेटिव्हिटी असली तर मग मूल भरपूरदा तेच इम्प्रिंट होतं त्या मुलाच्या चेहऱ्यावरती, म्हणजे डोक्यामध्ये की हो, negative is correct, anger is correct, I have to go through sadness.
म्हणजे ते बघतात तेच त्यांना योग्य.
हां, करेक्ट. तर हे एक तर हे पेरेंट्सना माहिती असलं पाहिजे की मुलांसमोर काय बोलावं आणि काय नाही बोलावं. आपण ते कसं असतं की आता पेरेंट्स आता दोघंही आजकाल वर्किंग असतात, आईसुद्धा वर्किंग असते, बाबासुद्धा असतात, तर ते त्यांचं बाहेरचं एक फ्रस्ट्रेशन असतं, मग घरी आल्यानंतर घरचं एक फ्रस्ट्रेशन असतं, मग कधी एकमेकांशी समजा भांडले तर ते एक फ्रस्ट्रेशन असतं, कधी कधी ते मुलावर येतं.
पण म्हणून अशी एक स्पेशल केस ॲक्च्युली डोक्यामध्ये तयार करून ठेवावी सगळ्या पेरेंट्सनी की काही जरी असलं तरीसुद्धा मुलासमोर ह्या असल्या गोष्टी, तुम्हाला नंतर तिकडे जाऊन काय एकमेकांना काठ्यांनी बडवायचं आहे एकमेकांना, ते तुम्ही काठ्यांनी बडवा, <laughs> नाही बडवू नका, पण म्हणजे की ते मुलासमोर हां ओके.
बरोबर आहे. मुलासमोर नको.
तर ते एक आहे शाळेमध्ये, शाळेतलं ॲटमॉस्फिअर. आता त्याच्यामध्ये मुलं आहेत, बाकीची मुलं आहेत आणि टीचर्स आहेत. टीचर्सना सुद्धा आता भरपूरदा असं होतं की असा कुठला तरी क्लास मिळालेला असतो ज्याच्यामध्ये अगदी दंगेखोर मुलं असतात. मग भरपूरदा टीचर्सच्या तोंडातून सुद्धा कधी कधी असं निघून जातं की तुम्ही सगळे युजलेस आहात.
बरोबर.
अगदी छोटंसं की तुम्ही सगळे युजलेस आहात, this is the worst class I have seen. <laughs> Okay, मग ते कुठेतरी मुलांना असं असं लागतं की बरं, कधी असं लागतंच असं नाही, पण कधी कधी त्यांना असं प्राऊडसुद्धा फील होतं की म्हणजे आम्ही सगळ्यात वाईट, ह्याच्या आधी जेवढी मुलं होती, जेवढ्या बॅचेस होत्या, मग तिकडे ते प्राऊड फील झालं की मग ते त्याच मार्गात जायला लागतात.
बरोबर. बरोबर.
ओके, बरं, जशी जशी मुलं मोठी होतात तसं तसं भरपूर गोष्टी चेंज होतात. म्हणजे एक फिजिकल चेंज असतो, एक इमोशनल चेंज असतो, मध्येच एकदम प्रेम वगैरे सुद्धा होतं मुलांना, बरं का.
बरोबर.
<laughs> तर ते प्रेम झाल्यानंतर कधी कधी असं होतं की नाही बाबा, म्हणजे ब्रेकअप होतो वगैरे. आणि हे आजकाल ते 7वी 8वी 9वी 10वी तिथपासनं वगैरे सुरू, ॲटलिस्ट इन्फॅच्युएशन, क्रश वगैरे ते तिथपासनं वगैरे सुरू होतं. तर असं समजा कधी झालं तर पेरेंट्सचं लक्ष असलं पाहिजे मुलांवर की ठीक आहे, हे होणं नॅचरल गोष्ट आहे, इन्फॅच्युएशन होणं ही नॅचरल गोष्ट आहे, पण त्याच्यामुळे जर मूल सॅड झालं आहे आणि त्याच्यामुळे समजा मुलांनी ट्रॉमा धरून ठेवलेला आहे डोक्यामध्ये, तर तिकडे पेरेंटनी स्वतःची पेरेंटल हॅट काढून मित्र किंवा मैत्रिणीची हॅट घालावी आणि मग ते डिस्कशन करावं.
बरोबर आहे.
मग त्याच्यामुळे थोडंसं ऑप्टिमिझम येतं. म्हणजे अगदीच अगदीच ह्याच्यामध्ये हेल्प करणं अपेक्षित नाही, पण सपोर्ट की अरे तुझं असं झालं का, ओके ओके, काही नाही, दुसरी मुलगी आहे ना, आता हे असं एक्सपेक्टेड नाही आहे.
हां.
<laughs> पण असं म्हणणं की अरे मी जेव्हा लहान होतो ना, म्हणजे तुझ्यासारखंच होतो, ओके, किंवा तुझ्यासारखीच होते, मला सुद्धा असं झालं, पण मी काय केलं माहिती का, तेव्हा मी दुसऱ्या गोष्टींमध्ये माझं लक्ष घातलं, अभ्यासामध्ये लक्ष घातलं, खेळामध्ये लक्ष घातलं, त्याच्यामुळे मला जरा त्याचा म्हणजे फरक जाणवला.
हां, हां.
असं स्वतःशी रिलेट करून जेव्हा तुम्ही सांगता तेव्हा मग त्यांना ते असं मग ते ऐकायला लागतात, हां आईची स्टोरी, बाबाची स्टोरी, हां मग ते ऐकायला लागतं आणि मग ते त्यांना ते असं बरं वाटतं की मीच एकटा नाही आहे ह्या.
बरोबर.
कारण ॲट that point समजा काही वाईट झालेलं असलं त्या मुलाच्या आयुष्यामध्ये, मुलांनी स्वतःला सिंगल आउट केलेलं असतं की मेरे साथ ही हो रहा है ये.
हो, बरोबर.
The moment you say this की नाही बाबा, तुझं जे होतंय ते नॅचरल आहे, त्याच्यातनं ग्लॅमर सगळं काढून टाकायचा. पहिली गोष्ट, हे नॅचरल आहे, माझ्याबरोबर पण झालं होतं, पण मी ठीक आहे ना आत्ता, हां असं.
हं, हं, हं. बरोबर आहे.
तर असं एन्व्हायरमेंट क्रिएट करणं फार इम्पॉर्टंट आहे. बरं, तो आता कुठे खेळायला जात असेल आणि खेळ फार इम्पॉर्टंट आहे काहीतरी, म्हणजे मी नेहमी म्हणतो की मुलांनी कुठला तरी एक खेळ खेळावा किंवा मिनिमम एक खेळ खेळावा, कुठलं तरी आर्ट शिकावं, कुठली तरी नवीन लँग्वेज शिकावी आणि म्युझिकबद्दलचं प्रेम असलं पाहिजे.
हं. हं.
ह्या चार गोष्टींमुळे होतं काय की कितीही जरी प्रॉब्लेम असले बाजूला तर एक मन असं डायव्हर्ट होतं टुवर्ड्स ऑप्टिमिझम, टुवर्ड्स पॉझिटिव्हिटी.
हं, हं, हं.
तर प्रत्येका पेरेंटनी ॲक्च्युली हे केलं पाहिजे.
केलं पाहिजे. अर्थात. तर आपण बरेच सोल्युशन जाणून घेतले, पालकांनी काय करणं गरजेचं आहे आणि कशा पद्धतीचं आपल्या मुलांसोबत नातं निर्माण करणं आणि त्यांना समजून घेणं त्या त्या वयोमानामध्ये गरजेचं आहे, याची माहिती आपण घेतलेली आहे. या पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा आपण अशाच एक वेगळ्या विषयावरती चर्चा करू. तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रिया देशमुखसह श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.